हा बघ आलाय, बघा आलाय शिव्या खाऊन body builder. Hello guys, welcome to my blog. तर आज देव दिवाळी आहे आणि उत्सव होणार आहे आमच्याकडे, म्हणजे साजरा करतात तसाच असं देवदिवाळी म्हणून. तर आम्ही आता बैलांना वगैरे हे करणार आहे, पूजणार आणि त्यांना खायला देणार. तर आज घरचाच ब्लॉग असेल पूर्ण आणि पूर्ण, तर तुम्हाला दाखवतो, नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर निखिल इकडे फटाके लावतोय, हे बघा. थंडी लागते, हात हलतील जरा अजूनच. थंडी आहे खूप, तुमच्याकडे आहे काय कमेंट करून सांगा. आणि फटाका फोडलेला आहे निखिलनी, खाली खाली. आणि जाऊया तर आणि दाखवतो सर्व करताना कसं काय हे करतो देवदिवाळी साजरी. आणि हा आहे मी, उप आहे ना, बॉडी आहे ना माझी, बघा. तर हा आहे मी आणि माझी बॉडी. आणि वातावरण दाखवतो बाहेर. तर माझे माझ्यासाठी थांबले होते ते हे करण्यासाठी. तर बाहेरचं वातावरण दाखवतो एकदम मस्त. तर सूर्य सूर्य येईल तिकडून, तिकडच्या साईडून सूर्य येणार. आणि आता आम्ही बैलांसाठी जे बनवलं आहे, म्हणजे खाण्यासाठी बैलांसाठी आणि आपल्यासाठी गोड असं, तर मी ते तुम्हाला दाखवतो. तर हे उकळवायचे आहेत, म्हणजे बॉईल करायचे आहेत, नंतर ते खाणार. तर बॉईल करत आहेत अर्धे, तर दाखवतो ते. हे बघा इकडे हे झालेत बॉईल करून, तर आता ते काढलंय ते दाखवतो. हे बघा गरमच्या गरम वाफे येत आहेत, खायला चालत नाही पण हे बघा हे तिथे होतं असंच, गरमच्या गरम वाफच येते. तर खाऊन बघतो कसं झालंय ते.
अरे खातोस का आधी बैलांना द्यायचं तुफा तुला.
मालूम आहे. तो म्हणतो आधी बैलांना जायचं आणि बैल गेले बघा, सर्व बैलांना रंगवलं असेल, नाही यांची नाही झाली आज, त्यांना अडचण आहे.
चांगलाय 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 चांगलाय.
चांगलाय चांगलाय इडाबिडा जाऊन दे बळी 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 चांगलाय इडा पिडा जाऊन दे बळी चांगलाय चांगलाय इडाबिडा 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 जाऊन दे बळी चांगलाय चांगलाय
आता आमच्या बैलांना हे करणार आहेत. आणि हे बघा, हे मी काल केलं.
इडाबिडा जाऊन दे बळी चांगलाय चांगलाय इडाबिडा जाऊन दे बळी चांगलाय चांगलाय इडाबिडा जाऊन दे बळी चांगलाय चांगलाय इडाबिडा जाऊन दे बळी चांगलाय इडाबिडा जाऊन दे बळी चांगलाय चांगलाय इडाबिडा जाऊन दे बळी चांगलाय चांगलाय इडाबिडा जाऊन दे बळी चांगलाय. असा कर इकडे, तुला का मारत नाही ना. अरे बाबा ये ये इडाबिडा जाऊन दे बळी चांगलाय चांगलाय इडाबिडा जाऊन दे बळी चांगलाय चांगलाय इडाबिडा जाऊन दे बळी चांगलाय चांगलाय इडाबिडा जाऊन दे बळी चांगलाय इडाबिडा जाऊन दे बळी चांगलाय. या या खुला वाचलो पिंट्याचा. इडाबिडा जाऊन दे बळी चांगलाय चांगलाय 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 इडाबिडा जाऊन दे बळी चांगलाय इडाबिडा जाऊन दे बळी चांगलाय चांगलाय इडाबिडा जाऊन दे बळी चांगलाय चांगलाय इडाबिडा जाऊन दे बळी चांगलाय चांगलाय इडाबिडा जाऊन दे बळी चांगलाय
राजाची शिंगाला भारी मत दिसतोय.
इडाबिडा जाऊन दे बळी चांगलाय चांगलाय इडाबिडा जाऊन दे बळी चांगलाय चांगलाय इडाबिडा जाऊन दे बळी चांगलाय चांगलाय इडाबिडा जाऊन दे बळी चांगलाय.
ओरडलं निकू चांगलं
तुम्ही काय कपडे इडाबिडा जाऊन दे बळी चांगलाय
ऐ चांगलं आहे एवढं जाऊ दे बोल.
चांगलाय चांगलाय इडाबिडा जाऊन दे बळी चांगलाय चांगलाय इडाबिडा जाऊन दे बळी चांगलाय चांगलाय.
चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे.
हा.
हम्म, चल पुढं बैल दाखवतो. तर ह्याचं नाव आहे राजा, ह्याचं भेकरी आणि ह्याचं हे ह्याला काय म्हणतो होता आपण?
सर्जा.
सर्जा, छोटा सर्जा आहे आमच्याकडं. आणि ही पंडी म्हणजे सोनी, हिला पंडी पण म्हणतो. आणि हा सोनू मो छोटावाला आणि तो मोठावाला सोनू. आणि हा बटलू, बटलू जरा घाबरतो हा बघा. आणि हा सागर, सागर आमचा शहाणा बैल आहे.
आणि एकूण आमच्याकडे एकूण आमच्याकडे आठ गुरं आहेत. आणि हे बघा, हे मी काल लिहिलं पाहिजे होते म्हणून, पाहिजे पाहिजे होतं, बघण्यासाठी येणार होते, आले नाही, पण लगेच लगेच लिहिलं. आणि वातावरण थंडी लागते, मोबाईल हल्ला असेल. आणि इकडे वातावरण बघा, माझ्यामुळे थांबले होते की चांगले करायचे. तर जाऊयात. दुपारी ते विडे भरणार आहेत, तर त्याच्यासाठी सुपाऱ्या वगैरे आणलेल्या आहेत आम्ही. आणि हे पारंपरिक असतं, त्याच्यामुळे करावंच लागतं. बैल घेऊन चाललोय, तर बैलांना सोडूया. कोण पण आले तिकडून, ते बघा. तर बैलांना हे झालं ओवलून, तर सोडूया आता, <clears throat> चरायला जाऊतेत. चुकलो रे प्रॉपर. तर सोडतो, नंतर दाखवतो सोडून. तर आम्ही घेऊन चाललोय आणि सूर्य इकडे आलाय. तोंडाला नुसतं तोंड पाहिजे चालूच, त्याशिवाय बैल पण ऐकत नाही. आणि इकडे आमची शेती आहे, ती इथून अशी वरती तिकडसर. मी चाललोय कातलावरती. आसोले खातोय निखिल, पिकलेत आसोल्या.
हे सांगते ना, दे ना मला.
हम्म
खा माझा बाबा, खा तू खा. राजा
हे बघा असोली खाऊया त्याला. हे फल तुम्हाला माहिती असेल, हे असोले आहे. आणि ह्या झाडाचे चांगले बंद पण पडतात आणि फळं चांगली खायला लागतात, गोड लागतात मस्त. तर गावकडच्या लोकांना माहिती असेल चांगलं. आंबट पण असतात आणि गोड पण असतात. तर निखिल वरती गेलाय आणि मी पाठून जातोय.
तर आम्ही ह्यांना लावणार आहे ना, घरी जाणार आहे. राहू देत काय ते दिवसभर, दिवसभर ठेवायची निकू. आम्ही काढलेत बाहेर आणि आता पाण्याला घेऊन चाललो आहे. तर आम्ही आधी तिकडे होतो बसून इथे गुरे लावून, आणि आता वाजले दहा. तर आधी पाणी प्यायला नेतो त्यांना खणीवरती, आणि पाणी पिऊन झालं की घरी जाणार आम्ही. ऊन पण खूप लागते आता, बघा ऊन डोक्यावरतीच आहे. ए चल, तर आम्ही पाणी प्यायला घेऊन जातो त्यांना. तर आता तिथे पाणी पितायत. ही सांगत होती बैलांसाठी खण आहे ती, तर इथे पाणी पितायत. आणि तुम्ही माझा मोबाईल स्विच ऑफ व्हायच्या आधी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लवकरात लवकर वन के सबस्क्राईब होऊ देत. आणि आता आम्ही मोबाईल स्विच ऑफ व्हायच्या आधी करा सबस्क्राईब. तर इकडून गेल्यावरती डायरेक्ट घरी गेल्यावरती मोबाईल चार्जिंगला होईल आणि नंतर तुम्हाला दाखवीन नंतरचं घरचं.
हो.
तर आता आम्ही परत ती बघा तिकडे आपण आंघोळ करायचं तेव्हा तिकडे त्या खणीमध्ये. आता आम्ही इकडून डायरेक्ट घरी, आणि घरी गेल्यानंतर दाखवतो. आता मोबाईल स्विच ऑफ होणार आहे, तर स्विच ऑफ व्हायच्या आधी तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरात लवकर वन के होऊ देत आणि सपोर्ट करा.
आणि हवा असला तर पिऊन घ्या.
आणि पाणी पिऊन झालं, आता निघालो आम्ही. पाणी बघा आता खदूल होत चाललं आहे, म्हणजे असं जरा घाण होत चाललं आहे. आणि आटेल नंतर, आटायला वेळ आहे अजून खूप. आणि ते पाण्यातला साप होता इथे वरती आलेला, मी घाबरलो पटकन, इथे होता. झालं आणि ते गाडी धुतले प्रांजली गावडेनी आणि चकचकीत एकदम, आणि हारबीर लावलेला आहे. आणि
गप.
आणि नारळ वगैरे पाडले आम्ही इथून तर विड्यासाठी. आणि इकडे चिखलात पडले अर्धे, आणि मस्त सारून बिरून झाले घालून. आणि हा नवीन मोबाईल घेतलेला आहे आणि सारून वगैरे झालेले आहेत. आणि इकडे नले बिले फोडलेले आहेत हे करताना, नारळ पाडले ते मागाशी, नले फोडले ते का पत्रे वगैरे.
पाठवाडी का बोलस ना साऱ्या?
नको रे, नको.
जाय जाय जाय, सोन्या बाबा सांगूया. उठ.
लावा आता.
लगेच राज. मग जा ना, मग तू इकडे तिकडे फिरत होतास.
जाऊया घरात काय थांबून.
तुला काय सांगितलं ना, घरात थांबून सगळे काम करतात. थांब मारे.
विडे भरायचे आणि खाल्ल्याला गेलेला, खाल्ला जराशा शिव्या, तर इथे विडे विडे भरणार आहे आम्ही. हा बा आलाय बघा, आलाय शिव्या खाऊन बॉडी बिल्डर.
सुरुवात केली.
हम्म, सांगितलं.
ठीक आहे.
लाव
लावा कशी
लावा. अशी.
पटपट लाव, चल. शिकणार कधी?
फोडलेल्या फोडलेल्या तुझ्या.
हे घे, हे घे निकू. धर.
नाही करणार.
हा म्हणा.
चांगला
हा.
फोटो काढताय तुमचा सगळ्यांचा.
आणले.
चांगला चांगला चांगला.
इकडं नाही कोणता काम्या कुंभाराचाच असा.
चारशे रुपयात काम करतो. का पाठी लागलेला जागा नाही.
सांग काय.
सांगितलं नाही.
समजायला सावराबाईचा.
तसला असेल तर मग
गेला का नाही?
नीट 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 नीट.
बाई
गेला काय पतला होता.
थांबण्याला त्याला पण अडचण आहे ना, तर थांबला असता. त्यांचा बी अडचण आहे.
चांगला.
चांगलं
चांगभलाय,
कट कर लागणार.
आम्हाला काय यातलं माहिती नाही, आम्ही आपल्या जमा करतो ते सगळं बघितलं तुझी.
थांब थांब, टायमावर यायला बसायचं खुर्चीवर. रे.
हम्म. हा. चला. तू पण
तू काय काय पाठीमागं?
तू घे.
हा, पाठीमागं.
ओके.
हम्म.
हा ना.